नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 17 फेब्रुवारी 2024. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय रेंजमध्ये आहे, चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी 850 क्विंटलची. जास्तीत जास्त या सोयाबीनला दर आहे 4430 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4325 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4350, 4400 आज या मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाळी 1180 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4320 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, सोयाबीनची अवकाळी आहे 250 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4470 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4320 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, सोयाबीनची अवकाळी आहे 1500 क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. वाशिममध्ये आज सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल मित्रांनो तर 4350, 4400, 4450 आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे एकदम फ्रीमध्ये आहे. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.